पुरंदर येथे प्रस्तावित छत्रपती श्री संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासाठी काल म्हणजेच दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमीन मोजणीला सुरुवात करण्यात आली होती. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी ही माहिती आपल्यासोबत शेअर केली आणि ते म्हणतात की काल एका दिवसात पंच्याहत्तर हेक्टरची जमीनची मोजणी त्यांना करण्यात आली आणि या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचं देखील त्यांना चांगलं सहकार्य लाभलं होतं, त्याच्यामुळे त्यांना ही मोजणी लवकरात लवकर करण्यात आली आणि संपूर्ण ही जी मोजणी असणार आहे याला अजून पंचवीस दिवस लागणार आहेत आणि मग त्याच्यानंतर हे पुढे जे विमानतळ आकार घेणार आहे त्यासाठी पुढचे प्रोसेस सुरू होणार आहे. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जे तीन गावं आहेत, म्हणजे सात गावांचा या जो प्रोजेक्ट होता त्यापैकी तीन गावं खानवडी, मुंजवडी आणि एकतपुरापासून काल या जमीन मोजणीला सुरुवात करण्यात आली होती. आणि ह्या गोष्टीसाठी पाच पथकांची स्थापना देखील करण्यात आली. त्याच्यामध्ये वन विभाग, महसूल विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागासह अजून दोन पथकं देखील इथे तयार असणार आहेत आणि त्याचे अधिकारी देखील इथे सज्ज असणार आहेत या कामासाठी. आता लवकरात लवकर ही मोजणी कशी होते याकडे सर्व गाववाल्यांचं आणि सर्व लोकांचं लक्ष वेधून राहिलं आहे, कारण की आता ह्याच्यामध्ये अजून कुठलं नवीन ट्विस्ट येईल न येईल कधी सांगता येत नाही. या गोष्टीसाठी पुढच्या अपडेटसाठी पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.